Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अनुभव जाणून घेणार आहोत आणि त्यासंबंधी अनेकांना पडलेल्या प्रश्नांची उत्तरही जाणून घेणार आहोत. तर बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल की स्वामी महाराजांचा एक फोटो दिसत आहे कोपऱ्यामध्ये आणि त्यानंतर त्यासोबतच एक दिवा आहे आणि दिव्यामध्ये काहीतरी प्रतिमा दिसत आहे. तर नीट निरखून जर तुम्ही बघितलं ना तर ही स्वामींची प्रतिमा आहे. जसं त्या कोपऱ्यामध्ये जो फोटो आहे ती मूर्ती आहे, अगदी तशाच स्वरूपात या दिव्यामध्ये स्वामींची मूर्ती तयार झालेली आहे. आता हा अनुभव आपल्याच एका सबस्क्रायबर ताईंनी आपल्यासोबत शेअर केलेला होता. ॲक्च्युली त्यांच्या आवाजात सगळं काही रेकॉर्ड केलेलं होतं, परंतु सध्या त्या गोष्टी माझ्याकडे अवेलेबल नाही, म्हणून मी तुम्हाला माझ्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तरीही तुम्ही समजून घ्याल अशी मी अपेक्षा करते. आता हा अनुभव सांगण्याचं कारण असं की दिव्यामध्ये, अनेकांच्या दिव्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या तयार होत असतात. आता याबद्दल काहींची मतं अशी आहे की असं काहीही नसतं, तुपाचे तेलाचे गुणधर्म तसे असतात आणि म्हणून दिव्याला आपोआप काजळी येते. आता हे तुमचं काही प्रमाणात अगदी बरोबर आहे. ज्यांना या गोष्टींवर विश्वास नाही त्यांचं अगदी त्यांच्यासाठी सांगते की खरंच तुमचं हे म्हणणं चुकीचं नाही. अगदीच तेलाच्या तुपाच्या काही गुणधर्मांमुळे दिव्यामध्ये म्हणजे काजळी नक्कीच येऊ शकते. हे जरी खरं असलं तरीही त्या दिव्यामध्ये विशिष्ट प्रकाराचे आकार कसे काय तयार होत आहो हा प्रश्न देखील आपल्याला नक्कीच पडायला हवा. बघा, आपल्याकडे असे भरपूर फोटो आहे, आपण यापूर्वी व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामध्ये तुम्ही बघितलं असेल अगदी स्पष्ट जास्वंदीच्या फुलासारखा आकार तयार झालेला आहे, तर स्वामींच्या मूर्तीसारखा आकार तयार झालेला आहे. जसे स्वामी महाराज आपल्या फोटोंमध्ये बसलेले असतात अगदी तशी प्रतिमा हुबेहूब तयार झालेली आहे. आणि सगळं सांगायचं झालं तर तुमच्या समोर जिवंत उदाहरण आहे, तुम्ही बघू शकतात की अगदी हुबेहूब तसल्या तशी मूर्ती तुम्हाला त्या दिव्यामध्ये दिसत असेल. तर नक्कीच जेव्हा अशी आकृती आपल्या दिव्यामध्ये तयार होते तेव्हा नक्कीच याला योगायोग समजू नये, तर खरंच ही खूप मोठी प्रचिती आहे, खूप मोठा अनुभव आहे आणि स्वामी आपल्या आजूबाजूला आहे. स्वामींची प्रचिती देण्याचं यापेक्षा मोठं उदाहरण राहूच शकत नाही. त्यामुळे या गोष्टीवर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवा. कुठलीही मनामध्ये शंका असेल तर आत्ता थोडासा विचार करा की खरंच दिव्यामध्ये विशिष्ट प्रकारच्या आकृत्या कशा काय तयार होऊ शकतात. एका ताईंनी आपल्याला मागे एक त्यांच्या दिव्यातला फोटो टाकला होता, त्या संतती प्राप्तीसाठी म्हणजे सेवा करत होत्या आणि त्यांच्या दिव्यामध्ये खरोखरच बाळाचा आकार तयार झालेला होता. आणि त्यांचा काही दिवसांपूर्वीच मला मेसेज आला की त्यांच्याकडे म्हणजे त्यांना संतान प्राप्ती देखील झालेली आहे. तर म्हणजे काय असतं ना, आपण जेव्हा सेवा करतो तेव्हा ती सेवा देवापर्यंत पोहोचत आहे किंवा देव ती सेवा स्वीकारत आहे, आपण जी सेवा करत आहोत ती योग्य पद्धतीने चालू आहे याचे संकेत आपल्याला दिव्याच्या मार्फत मिळत असतात. आता दिव्याच्या मार्फत का बरं मिळतात त्याचंही कारण सांगते. बघा, आपण जेव्हा कुठल्याही पूजेला सुरुवात करतो किंवा कुठल्याही वाचनाला सुरुवात करतो तेव्हा पहिला नियम काय असतो तर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा असतो.
आणि कुठलीही साधं रोजची देवपूजा करतो ना तेव्हा देखील आपण सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करावा. आता दिवा का प्रज्वलित करावा, तर बघा, दिवा म्हणजे अग्निदेवतेला आपल्याला पहिले नमस्कार करायचा आहे. आणि हे अग्निदेवता काय काम करते, तर आपण जे काही पूजाविधी करत आहोत, जे काही वाचन करत आहोत, जे काही पठण करत आहोत ते देवापर्यंत पोहोचवण्याचं काम हा छोटासा दिवा करत असतो. आणि त्यामुळे आपल्याला सर्वप्रथम दिव्याला मान देणं गरजेचं आहे. दिव्याला फक्त प्रज्वलित करायचं नसतं, तर त्याला हळदी कुंकू वाहून पूजा करायची असते, अक्षता वाहून पूजा करायची असते. आणि जेव्हा जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करतो तेव्हा त्या दिव्याच्या खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे असतात. अशा पद्धतीने दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपली जी काही सेवा आहे किंवा रोजची जी देवपूजा आहे ती करायला आपण सुरुवात करत असतो. म्हणजे काय, तर आपली सेवा, आपली जी काही पूजा आहे ती पोचण्याचं एक सुंदररित्या काम हा दिवा करत असतो. आणि म्हणून दिव्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मग तो तुम्ही तुपाचा लावा नाहीतर मग तेलाचा लावा. नक्कीच तुपाच्या दिव्याला आपल्या धर्मामध्ये जास्त महत्त्व दिलेलं आहे, परंतु प्रत्येकाचीच परिस्थिती तशी नसते ना की रोज रोज तुपाचा दिवा लावणं शक्य होईल, कारण सगळ्याच गोष्टींचा विचार करावा लागतो, आर्थिक परिस्थितीचाही विचार करावा लागतो. तरीही तुम्ही तेलाचा दिवा लावला तरीही तेलाच्या दिव्यामध्ये देखील अशा विशिष्ट प्रकारच्या आकृत्या तयार होत असतात आणि विविध प्रकारच्या आकृत्या तयार होत असतात. बघा, काहींच्या दिव्यामध्ये ओम दिसतो तर काहींच्या दिव्यामध्ये साक्षात असा रुद्राक्ष मणी दिसतो. स्वामींची मूर्ती तर बऱ्याच जणांना दिसलेली आहे. या व्यतिरिक्त भरपूर असे आपल्याकडे अनुभव आहे, फोटोज आहे. यापूर्वी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामध्ये नक्कीच तुम्ही बघू शकतात. आता तुमच्या समोर हा जो कोपऱ्यात जो स्वामींचा फोटो दिसत आहे किंवा जी मूर्ती दिसत आहे ती कुठली आहे, तर पुण्याची आहे. पुण्यातला एक स्वामींचा मठ आहे, तिथली ही मूर्ती आहे. पण तो नेमका मठ कुठला आहे हे आता मला आठवत नाही, पण नक्कीच तुम्हाला जर ठाऊक असेल, तुम्ही त्या मठामध्ये गेलेले असाल तर कमेंटमध्ये नक्कीच आपल्या सगळ्या स्वामी भक्तांना सांगा की तो मठ कुठला आहे. कारण ह्या ज्या ताई होत्या ना त्या तिथल्याच सेवेकरी होत्या, तिथेच त्या दर्शनासाठी जायच्या आणि त्यांच्या दिव्यामध्ये देखील अशाच प्रकारची प्रतिमा अगदी हुबेहूब तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ ऐकल्यानंतर नक्कीच तुमची जी काही शंका असेल दिव्यासंबंधी किंवा दिव्यामध्ये तयार होणाऱ्या आकृत्यांसंबंधी ती दूर झाली असेल तर नक्कीच आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि तुम्हालाही जर असे अनुभव येत असतील तर तेही कमेंटमध्ये सांगा. आता जाता जाता कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसंच आपल्या स्वामी सूत्र चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर स्वामी सूत्र चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. तसंच आपलं स्वामी सूत्र व्लॉग हे देखील एक चॅनल आहे, त्यावर आपण रोजच्या रोज स्वामी संदेश पाठवत असतो. ते स्वामी संदेश जर ऐकायचे असतील तर त्याही चॅनलला एकदा अवश्य भेट द्या. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.